या अगोदरच्या भागामध्ये आपण रतनबाई यांच्याबद्दलची माहिती बघितली होती आणि आजच्या भागामध्ये आपण त्यांच्या कन्या शोभना समर्थ यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. आता मागील भागामध्ये काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या, त्या मी या भागामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी आता आपल्याला जायचं आहे मुंबई विभागामध्ये. मुंबई विभागातलं भिवंडी हा भाग आहे, त्या ठिकाणचं गोर हे खेडेगाव आहे आणि त्या ठिकाणी डॉक्टर प्रभाकर शिलोत्री आणि त्यांच्या पत्नी रतनबाई शिलोत्री या राहत आहेत. परिवार अत्यंत श्रीमंत आहे. कल्याणला त्यांची साठ एकर जमीन आहे. त्यानंतर मुंबईला महालक्ष्मी मंदिराच्या जवळ त्यांचं घर आहे. स्वतःच्या देशामध्ये सहा बँका आहेत. प्रचंड पैसा आहे. सगळं सुख समृद्धी त्यांना आहे. अशा पद्धतीचा हा परिवार आहे. आता यांना सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सोळा रोजी एक मुलगी झाली. नाव ठेवलं सरोज. तिचं नाव सरोज प्रभाकर शिलोत्री. आता ही एकुलती एक मुलगी होती, श्रीमंताची लेक होती. अतिशय लाडामध्ये आणि प्रेमामध्ये तिला लहानाचं मोठं हे करत होते. पण या परिवाराला अचानकपणे गरिबी आली आणि वडिलांना जेलमध्ये जावं लागलं होतं. आता हे का घडलं, कसं घडलं हे पाठीमागच्या भागात मी सविस्तर सांगितलेलं आहे. आता त्यामुळे मग हा परिवार जो आहे तो बेंगलोरला आला. त्यानंतर झोपडपट्टीमध्ये राहायला लागला आणि नंतर मग वडील खचले, व्यसनी बनले आणि त्याच्यामध्ये ते हे जग सोडून गेलेले होते. त्यानंतर मग रतनबाई जे आहेत त्यांनी मुलीला घेतलं आणि त्या मुलीला घेऊन त्या भावाकडे गेल्या, कारण आता पती गेलेले होते आणि कोणाचा आधार उरलेला नव्हता. रतनबाई आणि त्यांची छोटीशी मुलगी यांनी जायचं कुठं म्हणून त्या मामाकडे गेल्या. आता मामा कोण होते माहिती आहे का? तर अभिनेत्री नलिनी जयवंत जे आहेत त्यांचे वडील. तर त्यांच्याकडे त्या गेल्या. काही काळ त्या भावाकडे म्हणजे मामाकडे त्या राहिल्या आणि त्याच्यानंतर दोघीही वेगळ्या राहायला लागल्या, स्वतंत्र राहायला लागल्या, कारण किती दिवस आपण भावाच्या जीवावरती जगणार आहोत. आणि त्यानंतर आता त्यांची आई जी आहे ती म्हणजे रतनबाई जी आहेत त्या अभिनेत्री होत्या, गायिका होत्या आणि त्यामुळे मग त्यांनी अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटात काम करायला सुरुवात केली. आता याबद्दलचं सगळं डिटेल आपण मागच्या भागात बघितलेलं आहे. पण आता यांची मुलगी जी आहे सरोज उर्फ शोभना समर्थ, शोभना हे लग्नानंतर झालेलं नाव आहे. तर आता त्या मुलीला उच्चभ्रू शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतलेला होता आणि तिचं शिक्षण चाललेलं होतं. पण मॅट्रिकचं शिक्षण पण पूर्ण होऊ शकलं नाही, कारण घरची परिस्थिती अशी झाली आणि त्याच्यामुळे मग शिक्षण सोडायला लागलेलं होतं. आणि या काळामध्ये मग शोभना जी आहे ती खाजगी क्लासेस वगैरे घ्यायला पण सुरुवात केली होती. आता आई रत्नाबाई जी आहे ती जीव तोडून मेहनत करत होती आणि ती चित्रपटामध्ये नाव मिळवण्याचा प्रयत्न करत होती, चार पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत होते आणि याचा फायदा मग सरोज उर्फ शोभनाला सुद्धा होत होता. तिलासुद्धा कलेचं अंग होतं आणि अभिनयामध्ये, नृत्यामध्ये, गायनामध्ये या सगळ्यांमध्ये तिला समज आलेली होती आणि आईचे गुण नकळत मुलीमध्ये उतरत होते. आता शोभना मुळातच आरसपानी सौंदर्याची खाण होत्या, रूप म्हणजे रूपवान होत्या, नाक्षार होत्या आणि त्याच्यामुळे आई म्हणत होती की तू आता लग्न कर, कारण मुलगी जी आहे ती काचेचं भांडं आहे आणि त्याच्यामुळे त्या आईला काळजी होती. त्यामुळे आई त्या मुलीच्या मागं लागली होती लग्न कर म्हणून. पण मुलगी म्हणत होती की मला माझं करिअर करायचं आहे. आता याच काळामध्ये शोभना यांना एक तरुण भेटला, म्हणजे सरोज यांना एक तरुण भेटला, नाव होतं कुमारसेन समर्थ.
आता हे जे कुमारसेन आहेत ते जर्मनीच्या उफा स्टुडिओमधून सिनेमॅटोग्राफीचं उच्च शिक्षण घेऊन आलेले होते आणि त्यांना सिनेमा क्षेत्रामध्ये करिअर करायचं होतं आणि ही एक अत्यंत श्रीमंत अशी पार्टी होती. आणि कुमारसेन यांना जेवढा जेव्हा शोभना यांनी बघितलं आणि शोभना यांना ज्यावेळेस कुमारसेन यांनी बघितलं त्यावेळेस पहिल्याच भेटीमध्ये दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला. आणि आठ फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस रोजी बेळगावला जाऊन यांनी नोंदणी पद्धतीनं विवाह केलेला आहे. आता सरोज शिलोत्री ह्या आता शोभना समर्थ बनलेले आहेत. एकवीस जून एकोणीसशे चौतीस या दिवशी विलासी ईश ईश्वर हा चित्रपट आहे, तो चित्रपटाचा करार शोभना समर्थ यांनी केलेला होता. आणि हा चित्रपट हिंदीमध्ये गाडी खडा करो आणि उर्दूमध्ये निगाहे नफरत या नावानं प्रदर्शित झालेला होता. आता या काळामध्ये शोभना या मुंबई या ठिकाणच्या गिरगाव या भागामधलं चौबळ लेन आहे त्या ठिकाणी राहायला आलेल्या होत्या. पतीबरोबर त्या राहत होत्या आणि यांना दो दिवाने एकोणीसशे छत्तीसमध्ये चित्रपट मिळाला होता. याच्यामध्ये नायक होते मोतीलाल. या चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं होतं आणि याच काळामध्ये चार फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस या दिवशी त्यांना पहिली मुलगी झाली, नाव ठेवलं नूतन. आता एका बाजूला मुलगी जन्माला आली, संसार चालू झाला, दुसऱ्या बाजूला अभिनयाचा वारू जो आहे तो सुद्धा चालू झालेला होता. त्यांना चित्रपट मिळायला लागलेले होते, त्या चित्रपटांना यश मिळायला लागलेलं होतं आणि त्या काळात त्यांना काही पौराणिक भूमिका पण मिळालेल्या होत्या. त्याच्यामध्ये रामविवाह, त्यानंतर रामबाण, नलदमयंती, तारामती या चित्रपटामधून त्यांनी आपल्या अभिनयाची सात्विकता दाखवायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर ती अपनी नगरिया, मुंबई की सैर, सवेरा, नोकर अशा पद्धतीच्या चित्रपटात पण त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. आता या भूमिकांमध्ये आणि या चित्रपटामध्ये त्यांना एक अजून एक महत्त्वाचा चित्रपट मिळाला होता, ज्या चित्रपटाने इतिहास घडवला होता आणि तो चित्रपट होता रामराज्य. याचे दिग्दर्शक होते विजय भट. आता या चित्रपटामध्ये शोभा यांनी केलेली सीतामातेची भूमिका अजरामर ठरलेली होती. रामराज्य हा एकोणीसशे त्रेचाळीसचा हिंदी चित्रपट होता, ज्याच्यामध्ये प्रेम आदिप आणि शोभना समर्थ यांनी राम आणि सीता यांची भूमिका केली होती आणि एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सर्वाधिक कमाई करणारा हा भारतीय चित्रपट ठरलेला होता आणि यू एस एमध्ये सुद्धा प्रदर्शित झालेला हा पहिला भारतीय चित्रपट होता. आता त्याच काळामध्ये कौन किसका, सौभाग्य, घर जावई अशा पद्धतीची किंवा भरत मिलाप यांसारख्या चित्रपटातून यांनी काम केलेलं होतं. अशोक कुमार, पृथ्वीराज कपूर, त्यानंतर प्रेम आदिप, शाहू मोडक, त्रिलोक कसूर कपूर, त्याचबरोबर ती महिपाल, जयराज यांसारख्या त्या काळातल्या दिग्गज आणि आघाडीच्या नायकांबरोबर सुद्धा शोभना समर्थ यांनी काम केलं होतं. तर अशा पद्धतीनं त्या एक यशस्वी अभिनेत्री म्हणून स्थापित झालेल्या होत्या. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल किंवा संसाराबद्दल जर बोलायचं झालं तर कुमारसेन समर्थ यांच्याबरोबर त्यांचं लग्न झालं. त्याच्यानंतर त्यांनी अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटाचं दिग्दर्शन कुमारसेन यांनी केलेलं होतं. त्याच्यामध्ये नलदमयंती हा मराठी चित्रपट, रुपयों की कहाणी हा हिंदी चित्रपट हे त्यांचे गाजलेले चित्रपट होते कुमारसेन समर्थ यांचे. त्याचबरोबर साईबाबा हा मराठी चित्रपट त्यांच्या कारकिर्दीमधला यशस्वी चित्रपट होता. तर अशा पद्धतीनं पतीसुद्धा दिग्दर्शक होते आणि पत्नीही कलाकार होती. आता या पती पत्नींना तीन मुली झाल्या होत्या आणि एक मुलगा झाला होता.
तर थोरली मुलगी होती नूतन, दुसरी मुलगी होती तनुजा, तिसरी होती चतुरा आणि चौथा मुलगा होता जयदीप. आता नूतन आणि तनुजा हे नंतर चित्रपटसृष्टीमध्ये आले होते, त्यांनी त्यांची परंपरा कायम ठेवली आणि त्या पुढं अभिनेत्री बनल्या होत्या. आणि त्यानंतर शोभना यांनी त्यांचा जो पहिला चित्रपट होता त्या चित्रपटाची निर्मिती आपल्या मुलींनाच कास्ट करण्यासाठी केलेली होती. म्हणजे आपल्या मुलींना अभिनेत्री बनवण्यासाठीच शोभना समर्थ यांनी चित्रपटांची निर्मिती केली. त्यांनी दोन चित्रपटांची निर्मिती केली आणि त्याच्यामध्ये त्यांच्या दोन्ही मुली त्यांनी घेतलेल्या होत्या. त्यानंतर त्यांचे तिसरी मुलगी जी आहे चतुरा, त्यासुद्धा कलाकार आहेत आणि मुलगा जयदीप हे जाहिरात क्षेत्रामध्ये काम करतात, निर्माता म्हणून काम करतात. पण त्यांनी चित्रपटात या दोघांनी म्हणजे चतुरा आणि जयदीप यांनी चित्रपटात काम केलेलं नाही अशी माहिती समोर येते. आता नूतन जे आहे त्यांचं लग्न रजनीश बहल यांच्यासोबत झालेलं आहे. आता नूतन यांच्याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागात घेणार आहोत. आणि रजनीश बहल आणि नूतन यांना मुलगा झाला, त्यांचं नाव ठेवलं मोहनीश बहल. आणि दुसरी मुलगी जी आहे तनुजा, त्या तनुजाचं लग्न शोमू मुखर्जी यांच्याबरोबर ती झालं आणि त्यांना दोन मुलं मुली होत्या, एक म्हणजे काजोल आणि दुसरी म्हणजे तनिष्का मुखर्जी. आता ह्या दोघीही अभिनेत्री आहेत आणि काजोलने अभिनेता अजय देवगणबरोबर लग्न केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा सगळा परिवार आहे. आता या परिवारामध्ये सगळ्यात मोठा एक वाद झाला होता आणि तो वाद म्हणजे आई शोभना समर्थ आणि मुलगी नूतन यांच्यामध्ये कोर्ट केस झाली होती आणि वीस वर्ष यांचा अबोला होता. शोभना यांचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस होतं शोभना पिक्चर्स, याच्यामध्ये नूतनची तीस टक्के भागीदारी होती आणि प्रोडक्शन हाऊसचं सगळं काम जे आहे ते आई बघायची, म्हणजे शोभना समर्थ पाहायच्या. आणि ज्यावेळेस आयकर विभागाची यांना नोटीस आली होती त्यावेळेस शोभनानं नूतनकडे पैसे भरायला सांगितलं की हे बघ एवढी नोटीस आली तू पैसे भर. त्यावेळेस नूतन आणि शोभना यांच्यामधला वाद झाला, म्हणजे माईलेकीमध्ये वाद झाला. मुलगी म्हणजे नूतन म्हणत होती की मी त्याच्यामध्ये तीस टक्के भागीदार आहे, त्याच्यामुळे मी तीस टक्के रक्कम भरते, उरलेली जी रक्कम आहे ती तू भर, कारण तू त्याच्यामध्ये तू जेवढे भागीदार आहे तेवढी तू भर, जेवढी मी भागीदार आहे तेवढी मी भरते. पण याच्यामध्ये ती ऐकायला तयार नव्हती, आई ऐकायला तयार नव्हती आणि त्याच्यामुळे माईलेकीमधला वाद झाला. नंतर हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मग या दोघांच्यामध्ये बोल म्हणजे सुला वगैरे झाला आणि दोघी वीस वर्षानंतर एकमेकींबरोबर ती बोलल्या होत्या. म्हणजे वीस वर्ष नूतन आपल्या आईबरोबर ती बोललेली नव्हती. नंतर त्यांचा समेट वगैरे झाला होता, पण एकदा विटलेली भाजी किती गरम केली तरी ती ताजी होत नाही, त्याप्रमाणे ह्या भेटत होत्या, बोलत होत्या, पण त्यांच्यामध्ये मायेचा ओलावा मात्र शेवटपर्यंत राहिला नव्हता. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नूतनचा कर्करोगाने मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर नऊ वर्षांनी दोन हजारमध्ये शोभना समर्थ यांचासुद्धा कर्करोगाने मृत्यू झाला होता. तर असा होता शोभना समर्थ यांच्या जीवनाचा प्रवास. आता जी माहिती मला मिळाली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जे चाणाक्ष नजरेनं पाहतात, ऐकतात, तर तुमच्या दृष्टीनं अजून याच्यामध्ये काय पाहिजे होतं किंवा अजून काही गोष्टी राहिल्या असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर खाली कमेंटमध्ये मला सांगा कोणत्या गोष्टीबद्दल तुमचं तुम्हाला काय त्रुटी वाटतात त्या. आणि आता पुढच्या भागामध्ये आपण नूतन यांच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.